काय करते ग?
चहा
सारखी चकरती बाई.
पाहुणं आल्यात, कोण आल्यात काय माहित नाही, ओळखीत नाही तर, पण चहा तर करावं लागतो या माणसं आल्यावरती.
हो करावं लागतं आता काय. चहा केले बघा काय ग, काय जीवन बी जात ना ते.
चहा केल्याशिवाय काय.
चहाच प्यायचं बंद करा.
अरे हुलग का नाही बाळा घेतलं आणि तो तरी खाली सगळी डासाळली.
छानपैकी आज हुलग्याचं नाही पडत, हुलग्याचं कडाण केलंय हुलग्याचं.
त्या दुधात पडन दुधात
छान असा चहा उकाळतोय. आणि इकडं चालल्यात भाकरी आणि तो का त्या कुकरमध्ये भात आहे.
भात केलाय आज.
चाललाय बरंच काय काय. शाळेत चाललाय ना तू आज? पोरं शाळेत आज कशाची सुट्टी होय?
आज कशा सुट्टी
पोरं चालली शाळेत. घे की पलीकडे भाकरी, आज नाही चपात्या केल्या.
हा
ज्या त्या भाजीबरोबर जिते चांगलं लागतं.
ज्या त्या भाजीबरोबर जी ती चांगलं लागतं, बरोबर आहे की त्याचं. हा तिकडून काळं दिसतंय म्हणून आणि कुठून आली.
ते काय दारच उघड गेले, उकडायला लागलं.
दारच उघडू का? बाहेर रात्री पाऊस झाला तर बघितले, छान असं वातावरण झालं. चहा देते, कपडे सगळे धुतली, वाळू घातली, भाकरी करायच्या दोन चार राहिलेल्या म्हटलं होतं ते राहिलेलं आत्या म्हणली मी जाणार आहे वडायला, त्याच्यामुळं आली पटापटा हे करून तवर आली पाहुणं चहा करायला.
मीठ टाकायचं साला मीठ दे.
आ काय म्हणतोय?
काहीच मीठ नाही.
आता टाकलंय बाळा, पण लय टाकलं नाही.
मीठ नाही वय टाकलं. अयो धर हा मीठ टाकून खा.
मीठ मीठ कसं इसरण टाकायचं? आमचं काय एक दिवसचं काम आहे का ते? रोजचंच काम आहे ना.
आजी आणि खात्यात ना आमच्या सगळे, त्याच्यामुळं ते काय होतं मीठ थोडं कमीच पडतं.
आणि कसं आहे, लय मिठाचं खाऊच नाही माणसाने.
अगं
का दांड तू चिटकावतोय तिथं? चांगलं असतं लय.
आणि चहा कमी प्यायल्यावर लय चांगला असतं, चहा सोडून दे.
तर
आम्ही चहा पिली तरी मी मी आळणं खाते, त्यामुळे मला काहीच होऊ शकत नाही.
हम्म
म्हणजे कस,
चहाचा नाही आण्याचा संबंध नाही.
आणि मी नुसतं गुळचाट म्हणजे तेवढा चहाच. मी गुळचाट काय खाते सांग? मला गुळचाट पदार्थ काहीच आवडत नाही, फक्त चहा. ती बी सपाक. मी काय लय गोड पेत नाही.
हम्म
पाण्यावानी चहा असतो आमचा, दोनदा तीनदा पितो पण पाण्यावानी सपाक घ्या
म्हणजे गोड नाही आवडत त्याच्यामुळं तसा चहा मग चांगला असतो पण ते सपाक.
सपाक असतो.
हा
आणि कसं असतं, किती बाऱ्या पिलं तरी सपाक चहा आपलं साखर वाढायच्या आधी आपली तजवीज राहिलेलं बरं. आणि कशी झाली भाजी हुलग्याची भाजून सांग. हं.
हुलग्याची भाजी केली, आधी भाजलं छानपैकी, आज भिजाय नव्हतं घातलं, भाजलं मग कुकरला लावलं, भाजून छान असं.
आणि भिजावल्या परशी भाजलेलं चांगलं लागतं. त्याचा भिजाय घातलं का नाही ते जीवन पाणी सत्व जे असतं का नाही, ते लाल पाणी जे असतं ते निघून जातं.
हम्म
पहिलं भाज भाजलेलं हरभरा ते हुलगं आणि ते पाणी असतं का नाही ते कसलं निघतं.
ती माडगं म्हणायची, माडगं त्याला.
माडगं लोक खायची, आम्ही तरी आम्ही तर इतकं माडगं केलंय, आमची आई सारखी माडगं करायची आम्हाला.
हम्म पण हुलग्याचं कालवण भारीच लागतं बरं का, त्याला कडान म्हणायची सगळे. सगळेच खायचे पहिले, हुलगं शिजवून मीठ टाकायचे आणि खायचे.
मुगाचं मेथग शिजवा भाजायची शिजवायची ना,
चला मॅसेज आला, रिचार्ज मारा.
शिजवायची आणि भाजायची मूग, परत ना हुलग. हुलग्याचं तर आम्ही नुसतं कडान कडान मीठ टाकलेलं पिऊन घ्यायचो. आणि असलं भारी लागायचं का नाही. आणि आईला मी म्हणायची, आया गौऱ्या घालायची त्यात आणि मांडायची पातीलं आणि घालायची शिजायला. आम्ही घुगऱ्या खायचो, ती रसा प्यायचो आणि असलं भारी लागायचं का नाही. भाकरी सुद्धा खात नव्हतो आम्ही, तीच खायचो. मटक्या, हुलग, तिळाचं लाडू, तीळ एक लय व्हायचं आमच्या वडिलाला, लय व्हायचं म्हणजे लयच व्हायचं. दोन दोन पोती तीळ व्हायचं. ते आम्ही त्याचं लाडू करून गूळ टाकून कुटायचं, मग कोरडंच खायचं.
भाकरी दे का अर्धी?
त्याला भाकरी द्या. चला देते चहा आता.
भात बी केला बरं का बाबा.
भात खायचा असला तरी खा बा. तुम्ही चाललाय शाळेत म्हणल्यानंतर ना काय छान बाहेर पण चकात छान ऊन पडलंय आणि वारं सुटलंय असं हो का बाहेर पण.
हं. आणि पोटभर जेवा. कसं शाळेत गेलं की भुका लागते ते.
काय रात्री पाऊस झालाय, आज पण काय गॅरंटी नाही.
आज बी घेत असतो मी.
काम पडलंय आवरायचं. चला असू द्या. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, बाय.
हे जेवण कराय सगळी सकाळ सकाळ.
हो.
आमच्यात नाश्ता फिष्टा काय नसतो. कसं नाश्ता आणि तोंड उष्ट रिकामा नाश्ता केला की पोरांची अर्धी भूक मरती.
नाही ज्याची त्याची हे असतात त्या,
आणि मग गोटंबी अर्ध खाऊन जायचं, ती मग पोटभर खाऊन जातो.
ज्याच्या त्याच्या.
एकदा सकाळचं घराच्या बाहेर पडला की झालं विषय. संदीपला तसलं जेवाय लवकर, मनीषाला तसलंच. मनीषाला तर काही असू दे शिळं पाक उठलं खाती टपलं आणि मग कामाला लागते. तिला तर लय शिळं काही असू दे, भात तर इतका आवडीचा तिच्या मशाली का नाही, लय भात आवडीचा. तसं गोटमला माझ्यागत भात नाही आवडत. संदीपला बी आवडतो पण एवढा नाही खातो, मनीषागतच त्याला बी आवडतो. आवडी निवडी आमच्यात कसं आहे, त्यांना भात आवडतो, मनीषाला आवडतो, संदीपला त्यातली त्यात आवडतो, मला नाही आवडत आणि गोटमला बी नाही आवडत.
पप्पा खात्यात की आवडत नाही कसं?
एवढा नाही ते खात, त्याला नाही एकटा आवडत. ह्या दोघा एकटा, ह्या दोघाला लईच भात आवडतो. एकटी खाते ती, एकटी खाते ती, भातच नुसतं भात म्हणलं तर त्यांचं जेवण होतं.
चला
आणि मला ती भात बघितलं तर टेन्शन येतं.
इथला सांडस
त्याच्यामुळं काय करते मी, लय भातच करत नाही.
तिकडं घेतलाय ना तुम्ही सांडस?
मी नाही की ग घेतलं.
असू द्या तर बाय सगळ्यांना.
झाले माझ्या भाकरी आता शेवटचीच आहे.
हां.